हॅलो.
हॅलो.
काय ग अर्चना?
अगं म्हटलं 10-15 मिनिटात मी उतरल आता बस स्टँडवर.
तू इकडे येऊ राहिली का?
हां, आता उतरल 10-15 मिनिटात. येऊ राहिले का काय?
मग आधी तर फोन करायचा घरून निघाल्यावर.
तुझा फोनच लागत नव्हता.
अगं आता दाजी गेले बाहेर.
कुठं?
अरे फिरायला गेले ते 4 दिवसासाठी.
बाई ग, मग आता मला घ्यायला कोणी?
आता तूच ये पाय पाय.
हां, मी नाही येणार पायी पायी. एक तर तुमचं मला बी 2 किलोमीटर आहे बस स्टँडपासून.
ते तर आहेच आहे ग, पण आता मग नाही इलाज नाही ना, आता दाजी नाही घरी.
जाऊ.
आधी फोन केला असता तर त्यांना अर्धा एक तास थांबून घेतलं असतं.
मला नको सांगू, तू काहीतरी बंदोबस्त कर, नाही तर मग जाते मी परत रिटर्नच्या गाडीने.
नाही नाही जाऊ नको. अगं बाई मी पाहते आता गंगाराम भाऊजी का जाऊन, आहे का नाही घरी, त्यांना पाठवते तुला घ्यायला.
हा पाठव, पण मी एकटी येणार नाही, लवकर ये.
बरं बरं, पण तिथंच थांब.
हा हा.
हां चालेल, ठेव. बाई आधी माहिती असतं ते यांना सांगितलं असतं, तिला पहिलं आणून घाला मग तुम्ही जा. आता ही अचानक आली, हे पण गेले. आता गंगाराम भाऊजी का जायला लागेल सांगायला मला. हे आमच्या गावचे पोरं पण चांगले नाही, एक तर जान जवान पोर आहे, बस स्टँड उभी त्याच्यात भ्यावच वाटत आहे बाई या पुरीचं मला. आता आहे ना गंगाराम भाऊजी का जाते आणि त्यांना पाठविते घ्यायला तिला.
राजा, खाऊन घे एवढं सगळं. काय तर तुझं खाऊन झालंय, मी थोडं खाऊन घेतो 2 घास. काय नंतर तुला पाणी देतो. हा खा तेवढं. ही कोंबड खत पण कधी उचलत्यात काय माहिती, घरात जायला पण अडचण झाली.
बाई गंगाराम भाऊजीचे कांदे लय भारी आले, भाजी न्यायला लागते. गंगाराम भाऊजी आहे का नाही घरी काय माहिती. गंगाराम भाऊजी, अ गंगाराम भाऊजी,
कोण आहे? कोण आहे?
मी आहे स्वाती.
का वहिनी?
काय काम आहे का तुम्हाला?
काम नाही, आता जेवण झालं माझं, बस बाकी काय नाही आता.
हा आता काय काम नाही ना?
नाही वहिनी, काय म्हणताय तुम्ही?
अहो तुमची मेवणी आली आहे,
कधी आली?
आत्ता आली, अर्धा तास झाला.
आत्ता आली?
हा स्टँडवर उभी आहे, तिला घ्यायला जा ना.
हा.
भाऊजी तिकडे चालायला वास येतो येड.
काय
तुम्ही कसे काय राहता काय माहिती.
तुम्हाला वास यायला लागला का वहिनी?
अहो एवढं कोंबड खत कोणी दाराच्या समोर टाकीत का पण?
अहो आता काय करायचंय, ते उसाला टाकायचंय ना कोंबड खत मला.
हा का?
हा.
पण दारापुढंच काय बरं घरी कामं केलं, तिकडे करायचं ना वावरामध्ये.
नाही, ते उद्या आहे ना सगळं उचलून टाकणार आहे.
हा का?
हा.
बरं ते राहू दे तुमचं, तुम्ही पहिलं मग तुमच्या मेवणीला घेऊन या ना स्टँडवरून. एक तर आपल्या गावातले पोरं माहिती ना कशी.
आपल्या गावातली पोरं म्हणले ना, अरे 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 काय सांगायचं तुम्हाला, एखादी पोरगी दिसली लागलेच हात धुवून माग तिचे.
हा ना मग एक तर जान जवान पोर आहे, बस स्टँड उभी त्याच्यात. तिने ना मला सकाळी लवकर फोन केला असता ना मग बरं झालं असं, मग तुमच्या भावाला मी पाठवलं असतं तिला घ्यायला. आता तुमचे भाऊ गेले,
कुठे गेले ते?
ते मित्रासंग फिरायला नाही गेले 4 दिवसाच्या ट्रिपवर.
हा मला पण म्हणत होतं बरं काय किंवा येतो का फिरायला, पण मी कामामुळे म्हणलं बाबा नाही आपल्याला जमणार.
आता तुम्ही कसं एकटा जीव सदा शिवून तुमच्या मागे एवढे जनावर, एवढं कामधंदे सोडून कसे काय जाशाल तुम्ही?
ते एक दिवस असतं तर गेलो असतो वहिनी, पण 4-4 दिवस म्हणलं नाही ना जुळत आपल्याला.
हां तुमच्या उपाशी मरतील ना जनावर इड.
हा ना
बरं मी काय म्हणते, जाते का काय?
वहिनी, मी गेलो असतो आणायला, पण इथं जनावर आहेत माझी.
जनावर कोण सोडून देणार आहे
सोडून नाही नेणार कोण, पण एक तर त्यांना आहे ना गवत कापून आणायचं खायला घालायला.
मग? हे बघा या आता ना तुम्हाला मी मदत करते, थोडीशी गवत कापायला लागलं असतं, पण पहिलं जाऊन आहे ना तुम्ही घेऊन या, कारण की आपल्या गावचे पोर आहे ना चांगले नाही पहिली गोष्ट. आणि ना मला कोणावर विश्वास नाही, तुम्हाला उगाच ती पोर आहे ना दाजी दाजी करते म्हणून म्हटले तुम्ही जा.
आयला एक काम सोडून जायचं म्हणलं आता कसं व्हायचं माझं. एक तर माणसं पण येणार आहेत.
जाओ माझ्यासाठी जा ना.
वहिनी कोणत्या गाडीने आली पण ती?
9च्या गाडीने आली, आता उतरलीच असं बस स्टँडवर.
उतरली असेल ना?
हां
बरं मग एक काम करतो, जातो पाठदिशी तिला घेऊन येतो, पण माझ्या जनावरांकडे लक्ष द्या बरं का.
हां या या. हां आहे ना मला लक्ष.
हा येऊ का मग मी घेऊन?
हां हां या. बरं झालं बाई देवाने ऐकलं, ती गंगाराम भाऊजी तरी तिला घ्यायला जाते. एक तर जवान पोर आहे आणि त्याच्या बस स्टँडवर उभी, आणि तिलाही कोणावर भरोसा नाही आणि मलाही कोणावर भरोसा नाही बाई. बरं आहे गंगाराम भाऊजी तरी गेले तिला आणायला, मग ताण हटला. आता ना मी घरी जाते आणि तिच्या स्वयंपाक करून ठेवते, तिला जे आवडते ती.
अरे या गावात आल्यापासून माझ्या मोबाईलला रेंज नाही आहे. काय ते किती लागतंय. या ताईनी कशाला मळ्यामध्ये घर बांधावं बरं? त्या दाजीने कळत नव्हतं का गावात घर बांधायचं? यामुळे मी यांच्याकडे येत नाही. अरे ये ना एक तरी टावर आहे, एक तर याने एखादा टावर तरी बांधून घ्यायचा ना मळ्यामध्ये, ते पण नको. मी ना मला खरं नाही यायचंच नव्हतं, पण आईचं ना लई चाललं, जाय बाई जाय बाई सामान घेऊन जाई मापुरीला. मग ते
शाळेला नवीनच पाखरं दिसू राहिले, इकडेच येताना दिसू राहिले. जाऊन तरी पाहतो.
हॅलो. हां, तू
हाय. काय?
गावात नवीन आहे वाटतं?
हा.
कुठं जायचं आहे?
घरी.
कोणाच्या?
ताईच्या.
ताई इकडं बहीण आहे का तुझी?
हा, पण तुम्ही कोण?
हे माझंच आहे सगळं.
अहो मग कशाला लावायचं रस्त्यामध्ये?
तूच माझ्या बांधावरून आली, तुला रस्ता नाही दिसला, तू माझ्या बांधातून आली.
तुमच्याकडे रस्ताच नाही तर कुठून येणार आहे? किती लागलं मला ते.
आता माळ्याची वस्ती आहे, गाव थोडी.
बरं बरं, काही बी असो.
मी काय म्हणतो, मी सोडलं असतं ना
कोणाला?
तुला.
का?
तुझी बहीण कुठे राहते तिथं सोडलं असतं ना मी.
काही गरज नाही, माझ्या पैशाला मग ते जायला.
मी काय म्हणतो,
हा बोल. काय?
कोणाचीच जायचं नेमकं?
पण तुला काय करायचंय?
अगं मी तुला सोडलं असतं.
मी तुला म्हंटल का मला सोड म्हणून?
मी ना जे नवीन माणूस असेल ना बरं का, त्याला जिथं राहायचं ना तिथं मी सोडून देत राहतोय.
नाही नको, माझ्या ताईने मला सांगितले काय ते, या गावची लोक कशी आहे आणि ह्या गावात नवीन पाहुणा जर आला ना तुम्ही लोक त्याला काय करून पाठवतात. मला काही गरज नाही, जाते मी.
नाही नाही, चुकीचं सांगितलंय बरं का. ह्या गावातला मी प्रतिष्ठित माणूस आहे बरं का.
अगो बाई, मग काय काळी कुत्री ओळ फेकू का तुझ्यावरून?
हां,
मला कशाला सांगतो? मी तुला बोलले का मला नेऊन सोड?
अय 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 फुलझडी,
होय, तुला जास्त झालं काय? तुला काय मी काय फुलझडी दिवस राहिले काय?
एक सेल्फी घेऊ दे ना.
तुझ्या तर मी, तू माझ्यासोबत सेल्फी काढून राहिला, तुला काय वाटत का नालायक मेला?
ए बाई,
तुला काय अख्ख्या गावामध्ये काय मीच दिसले का तुझ्या आल्या?
बरं नंबर तर दे.
तू नंबर पाहिजे? हा, अरे तुमच्यासारख्या लोकांमुळे ना आज आहे ना कोणी ना मुली घराच्या बाहेर काढायला ना त्यांना ना भीती वाटती. नंबर मागू राहिला. कोण आहे रे तू? कोणाची इथला आहे रे? हा, तू कोणाची इथला मला ते सांग आधी.
अगं नंबर दिला असता ना मला. मी इथलाच आहे,
नाव तर सांग तुझं.
माझं नाव शरद डॉन आहे.
शरद डॉन.
हां,
अरे थोबडा आहे कसं व्हायचं चालला म्हणे शरद डॉन आहे.
मग काय झालं माझ्या चेहऱ्याला?
सारे दाढी ढवळी झाली ना का? पोर भेटत नव्हती तुला लग्न करायला लागला गावाच्या पाहुण्या पोरी छाडायला. हा
अगं आज काय करू राहिली तू?
काय करू राहील म्हणजे? हे बघ तुला बराबर सांगते, माझ्या नादी लागू नको.
आवाज कोणाचा येतोय? भांडणासारखा आवाज यायला लागलाय. कोण आहे काय माहिती. चला पडदेशीन आपण तरी जाऊ.
अरे तुला लाज वाटते? हा,
मोबाईल दे माझा तू,
गावच्या पोरी छेडतो तुला. माझ्या अंगाला हात लावू नको तुला आता सांगते, नाही तर ना माझ्यासारखी तुला कोणी भेटली ना तुला आता सांगते.
मोबाईल दे.
नालायक कुणीकडचा.
होय,
तुम्हाला अजून ओळखेल नाही दिसत.
काय झालं?
तुला ओळख ना, मला इंटरेस्ट पण नाही.
काय झालं काय?
अहो हा माणूस माझी छेडकाड राहिला बिन लाजा कुणीकडचा. याच्या घरी आई बहीण नाही केला, बायको नाही का?
हे गंगाराम, मध्ये पडायचं काम नाही बघ तो.
होय,
त्याच्याशी काय बोलता, माझ्याशी बोल.
मोबाईल दे इकडे तू.
मला म्हणे सेल्फी काढ म्हणे, नंबर दे म्हणे, त्याचा मोबाईल घेऊन टाकला मी.
अरे काहीतरी लाज ठेव.
गंगाराम, तुम्हाला ओळखतो ना?
मध्ये पाडायचं नाही, चालतं व्हायचं.
तू त्यांना काय इशारा करू राहिला? तुला तू अजून मला ओळखलं नाही मग.
तू माझ्या गावात उभी, माझ्या गावात.
हा मग तुझं काय तर काय मग कमी तुझ्या गावात काय तू मला खाऊन घेणार आहे काय?
मोबाईल दे चल.
नाही देत मोबाईल घे करून काय करायचं तुला चाल.
तुला माहीत नाही मग पोर आणेल तुला उचलून नेली इथून.
अरे तू असे 10 जरी आणले ना तरी मी त्यांना पुरून उरल.
हा लयच फुटाने बोलायला लागले तू. हा
तुला काय माहिती, तू माझ्या गावात येऊन दाखव. तुला नाही नंगा करून पाठवलं तर काय?
ए गंगाराम समजून सांग रे हिला कोण आहे मी, सांग तिला.
काय
तू कोणी बी असो मला काय करायचंय?
नाही पण गावात पाहुणे आले ती, कशाला मग वाटायला जातो तू तरी?
अरे गंगाराम तुला माहिती आहे ना, जे गावात जे नवीन पाखरू येईल ना पहिलं मला गाव होतं, तुला माहिती आहे ना?
ते तर जाऊ दे, मला फुलझडी म्हणतो. याला माहित नाही मी फुलझडी नाही, मी आयटम बॉम्ब आहे. फुटलं ना लय मोठा बार करीते.
तुझ्या नको नादाला लागू बाबा, ती आग आहे आग.
आता तुम्हाला शिकवतो का?
हे बघ अर्चना, मोबाईल त्याचा देऊन टाक. हा आहे ना गावात असाच वळू सोडलेला आहे.
मा ताब्यात जर भेटला ना मी त्याला बरोबर वटणार दार. परत जर कोणत्या पोरीचं नाव घेतलं तर पाय मग माहित का वाईट नाही कोणी.
दे मोबाईल,
चालव.
चल आपले
नाव नाही सांगणार अर्चना.
राहू दे, चल
गंगाराम तुला पाहून घेईल रे, मी पाहून घेईल.
तू काय पाहतो त्याला, तुला मीच पाहून घेईन.
तू चल चल आपली घरी पाड देतो.
अहो काय घाबरायचं अशा लोकांना.
ती नाही शान,
हा गंगाराम मध्ये आला नाही तर हे पाखरू आहे ना आज उसातच नेला असतं. चल जाऊ दे, एक ना एक दिवस मला गावल ना, पाहतोच मी, वाटच पाहतो मी तुझी.
कोण आता होतो?
ते आहे ना गावात आहे, लई येड आहे ती.
अहो तुम्ही जर आले नसते ना इतक्यात मी त्याला ना फार कपडे काढून हाणला असता.
गावात एखादी बाय नाही तर एखादी पोरगी जर नवीन दिसली ते लागलंच माग.
म्हणजे गावातला सोडे सांडायचे तो.
हा सांड म्हणजे पक्का सांड आहे.
त्याला बायको पोरं नाही का?
कोण देतंय असलेला बायको?
मग लग्नच व्हायला नाही का?
नाही ना, लग्नच नाही झालं.
म्हणूनच असं आहे काय ते.
लय अवघड आहे.
हे देवा
शाईला काय झालं नेमकं? आत्ताच उलट्या.
कस तरी व्हायला लागलंय.
अरे अरे
चला हे भगवान, हे देवा आता काय करू मी?
कोरड्या उलट्या, चक्क कोरड्या उलट्या, उलटी पण होईना झाली. आईला इथं काहीतरी पाणी मुरतंय बरं का.
चला अहो
काय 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 होतंय काय?
त्याने कस तरी होते, उलटी सारखं होते पण उलटीच होय ना हो. असं जीवना का असा होऊ राहिला.
बरोबर आहे.
थांबा थांबा, एक तर ती उलटी होय ना हो.
नाही नाही, कुठं तर लय मोठा प्रॉब्लेम आहे. झाली का उलटी?
पडशाल तुम्ही हळू.
नाही मी नाही पडत.
हा चला. अहो
चल.
जीवनानुसार असं कासं विसरू राहिलं काहीतरी ना खाऊशी झालंय मला.
खाऊ वाटतंय?
हा ना.
काय खाऊ वाटतंय?
तुरट तुरट काहीतरी.
आंबा बिंबा?
नाही हो तुरट. थांब थांब.
नाही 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 नाही, हे गोटमेटच आहे बरं का चांगलं.
आई ग, अजून किती लांब आहे हो?
चांगलं. हे आलं की, हे काय जवळच आलं.
अहो लय पाय दमलेत आता माझे.
हे काय इथं घर आलं माझंच.
पाणी भेटेल ना मला?
हा पाणी भेटल.
बाई घरी जाऊन मी स्वयंपाक पाणी करून आले तरी गंगाराम भाऊजीचा तपास नाही. 2 तास झाले जाऊन त्यांना, अजून येईना माणूस. तिला ना फोनच करून पाहते कुठं उभी काय सापडते का नाही त्यांना. उचले
हॅलो,
एवढा टाइम का बरं लावते का फोन उचलायला तू?
माझ्या फोनला आवाज नाही,
का बरं आवाज नाही?
स्पीकर गेलाय.
मी काय म्हणते, तू पोचली का नाही स्टँडवर?
हा बोल. स्टँडवरही पोचले आणि गावातही पोचले आणि मळ्यातही पोचले, येऊ राहिली. ठेव तू आता फोन.
बर ये लवकर.
हा ठेव.
लय आगूच रे, पुढचंच बोलायला सांगा तिला.
हो अजून किती लांब आता?
हे काय आलंय?
ताई कशी आहे तू?
बरी का
हा बरी.
बाई? लय बारीक झाली का तू?
अगं मग आता डायटिंग वर आहे ना सध्या.
हा का?
तू बी डायटिंग कर.
काय म्हणते, बरी आहे ना तब्येत?
मग
नाही कशावर आहे म्हणाले?
डायटिंग.
डायटिंग.
हा
हा चांगली डायटिंग आहे.
का बरं असं म्हणून राहिले, बारीक झाली तर लवकर मागणं लागेल ना तिला.
हा
का भाऊजी तुम्हाला एवढा वेळ का बरं लागला?
हो काय सांगायचं वहिनी तुम्हाला, तो आपल्या गावातला तो शहर नाही का, हा तो हिची छेड काढत होता.
काय हो? हां हां हां.
हा.
बया त्यांनी गावातली एक पोर नाही सोडली आणि तो माझ्या बहिणीच्या मागे लागला का?
अगं ताई, तो म्हणे मला तुझा नंबर दे, एक सेल्फी दे. त्याला म्हणलं तुला सेल्फी पाहिजे काय? त्याला मी पुरून उरले असं, पण हे आले ना मधी.
अहो अगं बरं झालं तू तो त्याच्या तोंडाला नाही लागली. तो आहे ना आमच्या पक्का छपरी तो आमच्या गावचा.
हा ना, मी त्याच्या तोंडाला नव्हते लागायला गेले, तो उलट कसा करीत होता.
हा बरं झालं तुम्ही जास्त बोलून नाही दिले तिला.
नाही तिला म्हणलं चल बाया पडदेशी ना आपले, हिनं मोबाईल पण घेतला होता त्याचा काढून.
हा तो सेल्फी काढत होता माझी.
त्यांनी काही नाही केलं का
नाही ना मी पोचलो तिथं तेवढ्यात.
मी तर त्याला गचंडी धरू धरू असं हाणलो.
बाबू?
हा तुला माहिती नाही मी कशी आहे.
खरंच बाई त्याच्या अंगाला कोणी हात लावला तर किती तो राडा करतो माहितीये का?
मी तर त्याला मारलं पण का हो?
हो मारलं हिनं.
मारलं भया.
हा मी तर त्याला धमकी पण देऊ नाही कर म्हटलं तुला काय करायचं, मी इथंच म्हटलं.
अगं तू येते 4 दिवसासाठी, मला इकडे आयुष्य काढायचंय.
तुला काय प्रॉब्लेम आला तर मला एक कॉल कर. का काय घाबरती?
हम्म
गप्प आहे तू, गावचा लय मोठा गुंड आहे.
<coughs>
हिला काय झालंय व?
मला तर वेगळंच वाटतं.
नेमकं काय?
ए ताई, अगं पाणी बिणी आण ना मला, केव्हाच कस तरी होतंय, पर घसा कोरडा झालाय.
हो भाऊजी, पाणी आहे का?
हा आणतो मी, तुम्ही थांबा इथंच. हा
हा हा.
अगं नुसतं ना असा जीव कसा विसरू राहिलाय कसा तरी, नुसतं इथं दुखू राहिला आता.
का बरं असं हो राहिलं तुला?
अगं काय माहिती काय झालंय.
दवाखान्यात जायचं का मग?
थांब, मला पहिले पाणी पाहिजे. भेटत का नाही यांना पाणी?
ते गेले आणायला, येतील ना.
बाई ग, ए बाई काही खरं नाही ताई.
बस लागली का काय तुला?
ही आणली बाटली, दर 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 दर.
हा ना.
हिला ना दवाखान्यातच घेऊन जायला लागेल बहुतेक.
दवाखान्यात?
हा.
हा, कुठला दवाखाना काढताय तुम्ही?
काय हो?
तिला उलटी झाली तर दवाखाना आहे ना, पण तिला नुसत्या कोरड्या उलट्या होत्या.
तुम्हाला म्हणायचंय काय भाऊजी?
आता बघा तुम्ही, काहीतरी आहे.
काहीतरी आहे. अय आरचे, हे भाऊजी काय म्हणते?
हा काय ग, बोला ना, काय हो?
तू कोरड्या उलट्या का बरं करू राहिली?
काय?
4 ते 5 वेळा झाल्यात रस्त्याने येताना.
हा मला 4 ते 5 वेळा उलटी झाली हाय का नाही हो?
हा कोरड्या, उलटी नाही कोरड्या.
हा कोरडाच ना मग, मग त्याच्यात काय एवढं?
हा विचार करा जरा,
ह्या अशी काय म्हणून राहिली का?
पण नेमकं का कोरड्या उलट्या होत्या तुला माहिती का? कोरड्या उलट्या का होत्या?
नाही.
जेव्हा प्रेग्नेंट राहतं ना माणूस तेव्हा उलट्या होत्या कोरड्या.
काय?
काय गोंधळ तर नाही केला ना बाई तो?
अगे बाई काहीतरी शुभ शुभ बोल, असं काय बोलते तुम्ही, काय बी काय बोलता?
खरं आहे ते बोलतोय.
अगं ताई यांच्या विश्वास नको ठेवू, काय बी नाही, काय असं काही नाही. तुला वाटतं की मी असं काय करीन म्हणून?
काय भरोसाच नाही बाबा.
अगं तुला माझ्यावर भरोसा नाही?
तुझं चक्क कोरड्या उलट्या करू राहिली ना माझ्या देखत.
तुला काय सांग.
बरं का वहिनी, एखादा चांगला डॉक्टर बघा, नाहीतर आहे ना गळ्यात यायचं सगळा सौदा यो. काय म्हणतोय समजलं का नाही?
चांगलं समजलं मला आता.
का डॉक्टर आणू घरी?
ओ दाजी तुम्ही काय बी काय ताईच्या मनामध्ये भरू राहिले?
मी कुठं मनामध्ये भरवतोय तवा,
मग तुमच्या कशाला मनामध्ये येऊ द्या आता काय बी काळं पांढरं?
खरं आहे ती सांगतोय मी.
कायच खरं?
जा भाऊजी, तुम्हाला घास कापायला जायचंय ना?
ह माझे जाणार उपाशी आहेत, मी त्यांना खायला घालतो जाऊन, चारा कापून आणायचा आहे मला परत.
हां हां, जा जा, या या.
येऊ का?
कुठं बोलू बिलू नका.
का ग, तू कॉलेजला जाते ना?
हा हा
तिकडं काय तर लफडं बिफडं नाही ना?
एका पोराची हिंमत नाही माय का पाहायची.
हा ना. मी अशा उलट्या का बरं करू राहिली?
अगं सकाळी मी ना घरून लवकर निघाले. आई म्हणत होती चांगलं जेवण कर, पण तुला माहिती मला बस लागती, त्याच्यामुळे मी काही जेवलेच नाही. पण मी संगमनेरमध्ये आले आणि मला लई भूक लागली. त्यात नेमका पावड्यावाला आला, त्या पावड्याचा वास आहे मला कंट्रोलच आहे ना, मग पावडा घेतला, म्हणजे खाल्लंय बाराण्याचं आणि झालंय चाराण्याचं असं म्हणे. आता
म्हणजे तुला पित्त झालं का?
पित्त बी झालं, नुसतं ते पोटात डळसू राहिले माया.
हा का?
धड उलटी व्हायना आणि धड ते काही व्हायना बी.
चल मग घरी, तुला लिंबू पाणी देते.
हा चाल. येतलं तर लोक काय विचार करीत लगेच माझ्याबद्दल.
बाई ते भाऊजी काय म्हटले माहिती आहे का?
हा.
हिचे ना पाय भारी म्हणे, हिचं लग्न करून टाका आता लवकर.
का ग ताई, मी कुठं सांगणार तर नाही ना?
आता अख्ख्या गावात प्रचार होईल.
काय बाई तुमच्या गावाचे लोक आहे, एवढी एवढी गोष्ट एवढी करून सांगत आहे. अगं ताई, तुला दुसरं कोण नव्हतं भेटलं का मला आणायला?
अगं तुझी तर दाजी निघून गेले होते, तू अर्ध्या तासापूर्वी फोन केला असता ना मग दाजी आले असते तुला घ्यायला.
काल त्या माणसाला पाठायचं नाही, मीच आले असते.
अगं वेळा करायला तेच काम येत आहे ग.
बरे बरे,
आणि त्यांना सोडून तू गावात कोणाला ओळखीत नाही ना, आमचं गाव पक्क बाराच आहे.
ते पाहिलं मी, अनुभव घेतला. बरं चालते काय घरी आता?
तू जाय घरी, मी सांगून येते त्यांना का तिला पित्त झालं होतं म्हणून, असं काही नाही.
बरं आणि लवकर ये, मानाने खरंच लय कसं तरी राहिलो.
हे भाऊ आहे ना अख्ख्या गावात करी, त्याच्या आधी मी जाऊन सांगते त्यांना का तिने ना बसमध्ये वडापाव खाल्ला होता म्हणून तिला पित्त झालं. काय बाई जटे.